नमस्कार, तुमच्या इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझा अक्षय कुमार आनंदराव माने, मुक्काम पोस्ट काशी, तालुका जिल्हा सातारा.
हा आता तुमचा झेंडूचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
तर किती क्षेत्र आहे?
क्षेत्र सात गुंठ, एक हजार रुपये.
सातच गुंठा हा प्लॉट आहे, बरोबर? एक हजार रोपं लावली झेंडूची. तर मला सांगा, याचं खताचं व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे काय वापरलं सुरुवातीपासून?
ह्याला लागण करताना आपण जेव्हा खड्डा खणून लागण करतो ना, त्यामध्ये कृषी अमृत, R N P H, S S M याचा आणि मायक्रोरायझा याचा बेसळ डायरेक्ट खड्ड्यात टाकून त्याच्यावरच रोप लावली लागण.
बर बर हां बरं बरं म्हणजे मायक्रो चार्जर मग सगळा बेसोडा तुम्ही भरला.
बेसळ डोस एकदम सगळा मिक्स करून प्रॉपर भरला.
बरं, भरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले?
भरल्यानंतर एक लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण आळवणी केली सॉईल चार्जर एनर्जी बुस्टरची, लगेच चांगली क्लिक घेतली, चांगली अडचण.
हम्म, बर. आता ही किती तारखेची लागण आहे?
महत्वाचं म्हणजे आपली ना मर अजिबात झाली नाही, मर कसलीच नाही झाली, म्हणजे अशी रोप मेलच नाही, फक्त एक दोन कुत्र्यांनी जरा हे झाली तीच खराब झाली, अशी मर झालीच नाही, एक पण नाही झाली.
कुठेच मर झाली नाही. बरं. खराब आहे तेवढीच, बाकी एक पण मर झाली.
म्हणजे अशी बुरशीनं वगैरे कसलीच नाही.
आणि कुठल्या महिन्यात लावलं, किती तारखेला?
चौदा जूनला लावला, चौदा जून दोन हजार हो, पावसातच लावला, उभ्या पावसातच लावला, त्यावेळी लागलीच नव्हत्या ना.
चौदा जूनला. मग तेव्हा पाऊस होता, लागली नव्हतं. मग तेव्हा काय अडचण आहे तुम्हाला कसली झाली नाही?
नाही, कसलीच अडचण नाही.
आणि तुमच्याबरोबर अजून प्लॉट आहेत का?
आपल्या बरोबर त्यावेळी तर रोपं अवेलेबलच होत नव्हती माणसांना, त्यावेळी लागलीच नाही त्यावेळीच्या.
बर,
आणि ज्यांचं आहे त्यांची जरा परिस्थिती जरा हीच आहे.
हेच आहे.
तर मधल्या वाऱ्याने ह्याने बरेच जणांचं पोट पडलं.
बर. आज जर बघितलं सर तर आपला प्लॉट आता किती हाईट झाली?
आता हाईट असेल की साडेतीन फूट असेल, जमिनीपासून चार फूट
अं, साडेतीन चार फूट सहज असेल, चार फूट असेल. तर मला सांगा की आज प्लॉटला किती दिवस झाले?
आज झालं की छप्पन्न दिवस झाले.
छप्पन दिवस झाले, बरोबर? म्हणजे अं, सहा दिवस कमी, अं, चार दिवस कमी, साठ दिवस तुमच्या दोन महिने व्हायला आले, बरोबर?
साडे
तर याचा खता किती वेळा तुम्ही बेसोडच भरला, काय केलं?
बेसडच आपण पहिला भरला तो लागण करताना, आणि त्यानंतर तीस दिवसानं भरला दुसरा रिंग करून साईड
बरं, रिंग करून दोन बेसोडच भरले, बरोबर?
रिंग करून भरला आणि माती टाकली वर.
बरं. आता बघितलं तर झाडाचे डेऱ्याची साईज भरपूर झाली, हाईट पण आहे.
हो,
आणि कळ्या जर बघितलं सर तर कळ्या पण भरपूर आहेत, बरोबर ना?
भरपूर आहे.
हा, काय
महत्वाचं म्हणजे आपण फक्त शेंडा फोडला, कळी परत फुटलेलीच नाही.
कळी खुडलेली ना, शेंडा पडला, बरोबर?
शेंडाच फक्त एकदा फोडलाय, परत कळीच नाही फुटली.
बर. आणि सर अजून जर एक निरीक्षण केलं तर प्लॉट कम्प्लीट एकसारखा आहे, कुठं कमी जास्तपणा नाही.
एकसारखं आहे, वर खाली.
कशामुळे काय वाटतं?
एकसारखा आपण त्याला ट्रीटमेंट त्या पद्धतीने दिलंय ना, शेड्यूल व्यवस्थित SCT वैदिकचं प्रॉपर फॉलो केलंय, त्यामुळे काय अडचण नाही.
बर,
महत्वाचं आपण ह्याच्यामध्ये SCT वैदिक पाच सहा वर्षापासून कंटिन्यू वापरतोय, कंटिन्यू.
म्हणजे पाच सहा वर्षाला कंटिन्यू तुम्ही यूज करताय. बरोबर.
आपण पहिला आल्याच्या प्लॉटला वापरलं होतं, त्यानंतर त्याच्यावरच दुसरा आल्याचा प्लॉट घेतला, दुसरा आले की त्याचा व्हिडिओ पण आहे.
बर, म्हणजे आल्याच्या प्लॉटवर तुम्ही आलं केलं, तुमचा मेन चॅनल व्हिडिओ पण आहे.
हा,
बरोबर. म्हणजे कंटिन्यू ह्या प्लॉटमध्ये आज सहा वर्षाला तुम्ही
त्यानंतर आता मातीची मातीची अवस्था पण जबरदस्त झाली, त्यामुळे लय खर्चच करावा लागेल
म्हणजे खर्च करावा लागत नाही, म्हणजे माती सुधारली.
मातीत.
सर जर आता बघितलं खाली
आपण याच्यामध्ये आजपर्यंत कधीच तणनाशक मारलेलं नाही, कधीच कधीच मारत नाही,
त्यांना असे कसलंच मारलं नाही. बरोबर. आणि सर बघितलं आपण तर गवताचं प्रमाण
कमी आहे.
म्हणजे कशामुळे काय वाटतं?
तेच की आपण रासायनिक टाकत नाही काय नाही, त्यामुळे तणच येत नाही ना एवढं.
बरोबर आहे.
फक्त किरकोळ तण ही पण कसं बाहेरनं वाहून आलेलं पावसानं, ते जरा मध्ये गेल दोन वर्षापूर्वी जास्त पाऊस झाला त्यावेळी बाहेरचं पाणी जास्त वाहिल्यामुळे ते कडन कडाला तण येतंय.
हम्म. बर, आता जर सर माती जर बघितली बागी जर खाली मातीची क्वालिटी किती सुधारली एकदम बागी. हा, आणि जर आता समजा जर मुळी बघायची म्हणली हो का, बघा मुळी फार कुठं फार खाली पाटात मुळी आली हो का, बघ कुठं आली काय, पूर्ण खाली पाटात मुळी आली. बरोबर का? आता जर काही कृषी अमृत आपला बेसोडस बेसोडस पण अपटेक करायला लागले. बरोबर का? हो का, व्हाईट रोड म्हणजे पार पाटात मुळे आली. बरोबर का? बघितलं तर पूर्ण पाटात मुळे आली. आणि सर आपण जर बघितलं प्लॉटला काळोखी, ग्रीनरी, पानाच्या रुंद्या, काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर आहे. आता जे येईल ते चांगलं म्हणते, एक नंबर प्लॉट आहे त्याविषयी.
बरं, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया येते.
हो, शेतकऱ्यात आपल्याकडे येतात ना, आपलं शॉप पण इथेच आहे माहिती केंद्र.
बर बर, शेतकरी पण म्हणजे प्लॉटची हाईट बीट हे सगळी ग्रोथ एक नंबर. काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना, काय सजेशन द्याल?
महत्वाचं म्हणजे ना मातीवर काम केलं पाहिजे, वरती जास्त खर्च करून काय गरज नाही. आता आपण याला एल एस क्यू पण केलं, एल एस क्यू केल्यानंतर एल एस क्यू दोन तीन वेळा, पहिल्यांदा आळवणीतून ह्याच्यातनं दिलं पंपाने, परत ड्रिपनं दिलं.
एल एस क्यू पण केलं. बर,
एल एस क्यू दिल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चांगले रिझल्ट येतात, का तर त्यामुळं पानाची क्वालिटी पण बघायची, खालचं पान तर बघा आणि वरचा शेंडा पण बघा आता, म्हणजे एकसारखा आहे, असं नाही की खाली मोठा आहे वर आल्यानंतर की मग लगेच आणि फास्ट येतो.
हा बरोबर. बर, एकसारखा एल एल एस क्यूचा रिझल्ट फास्ट येतो.
त्याच्यामुळे फुटवा ग्रीनरी चांगली राहते, बाकीची काही डिफिशियन्सी जाणवत नाही.
बरोबर. आता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल ते त्याचं
शेतकऱ्यांना महत्वाचं कसं आहे, बेसळवरती खर्च भरपूर केला पाहिजे, मातीवरती काम केलं पाहिजे, का तर मातीच महत्वाची.
म्हणजे मातीवर? बर,
मातीत जर पोषण नसलं तर मग भरपूर रोग येतात, आणि माती चांगली नसली तर मुळी चालत नाही, मुळी चाललं नाही की मग वरती रोग येतात, मग आपण वरनं फवारणी घेऊन काय उपयोग होत नाही.
हम्म. होत नाही.
आता जर आपण जर बघितलं आत्ता आत्ता दोन वाजलेत, बरोबर?
हम्म. हो हो.
तरी पण प्लॉट मध्ये मधमाशी दिसते, बरोबर?
मधमाशा
म्हणजे जिथं फुलं आहे, काय तुम्हाला वाटतं याच्यावर?
ह्याचं म्हणजे कसं आपण पूर्ण SCT वैदिक वापरल्यामुळे त्याचं म्हणजे केमिकलचा कसलाच अंश नाही, त्यामुळे जिथं केमिकल आहे तिथं मधमाशी जात नाही.
नाही.
आपलं पूर्ण नॅचरल असल्या कारणानं, वैदिक असल्यामुळे मधमाशी आपल्याला अट्रॅक्ट होते.
हम्म.
का तर प्लॉटमध्ये आल्यानंतर तसा वास वगैरे हे ते सगळंच आहे ना.
हा हा बरोबर. म्हणजे सुगंध पण येतो.
सुगंध.
बाकीच्या प्लॉट मध्ये बघितलं तर मधमाशी या दिवसा वेळेत दिसत पण नाही, बरोबर? तुम्ही आज सहा वर्षाला यूज करताय, बरोबर?
हो,
आणि तुम्ही युजर आहे, तर तुम्ही काय राम सरांना संदेश द्यायचा?
आपण सहा वर्ष यूज करतोय, त्यासाठी आपण एवढा मातीवर काम चांगलं केल्यामुळे आपल्या राम सरांचं मार्गदर्शन भेटल्यामुळे आपल्याला मातीवरती काम केलं पाहिजे हे लक्षात आल्यानंतर आपण मातीवरती जास्त फोकस केला. आता माती एवढी स्ट्रॉंग चांगली झाली, आपण त्याबरोबर आपलं माहिती केंद्र पण आहे.
बर,
आपण आपली तर शेती चांगली फुलवली आहे, त्याबरोबर बाकीच्या शेतकऱ्यांची पण चांगल्या प्रकारे रामदर राम सरांच्या मार्गदर्शनाखाली फुलवतोय.
बरोबर. म्हणजे आज तुमची शेती पण
चांगली झालेलीच आहे. त्यामुळे आता आपला भात पण असतो, आता भात लागण पण आपली झालीच आहे, गेल्या आठवड्यातच झाली.
हा आणि शेत बर बर
पण पूर्ण रोपं वगैरे वैदिकचीच बनवली आपण, सरांना फोटो पण टाकले.
वैद्यकीय पण बरोबर आहे. म्हणजे बा
दरवर्षी राम सरांना आपण देतो.
भात देतात, बरोबर आहे. तर आता जर आपण जर सगळं जर बघितलं तर आता तुमचं सातच गुंठ आहे, बरोबर?
हो सर, एक
हा तुम्ही शंभर टक्के SCT वैदिकवर केला, बरोबर? तर काय उत्पादन म्हणजे असं आपण तुम्हाला असं
उत्पादन हायेस्टच निघणार, त्यात काही शंका नाही आपल्याला. आणि महत्वाचं म्हणजे आपण लॉंग टर्म प्लॉट चालवणार, महत्वाचं हे लॉंग टर्म चालवायचं आपल्याला.
लॉंग टर्म जास्त काळ चालावा? बर
का तर आता ह्यावेळी लागणी नव्हती, आता सुद्धा रेट बऱ्यापैकी आहे, चांगला आहे.
बर.
आणि दसरा दिवाळीपर्यंत आपण चालवायचा प्रयत्न शंभर टक्के करणार.
आत्तापर्यंत SCT वैदिकचा खर्च किती झाला असेल प्लॉटला?
प्लॉटला का बेसळ हे धरून आपलं एक रोपांसाठी जास्त नाही, एक पंधरा एक हजार झाला, पंधरा ते वीस हजार.
पंधरा एक हजार रुपये झाला असेल. तर आता म्हणजे प्लॉट पण खूप सुंदर आहे, फुलं पण आता उमलायला लागलीत, बरोबर?
हो, अजून या या आठवड्यात होईल, आठ एक दिवसात.
आता पहिला तोडा किती दिवसात चालू आहे? आठ एक दिवसात प्लॉट
आता बऱ्यापैकी एक दहा वीस टक्के फुलं दिसत आहेत.
दहा वीस टक्के दिसतात फुलं, बरोबर?
आणि व्हरायटी आपली मोठी आहे, त्यामुळे पूर्ण फुल्यासारखं तेवढे फुले येणार मला साधारण.
बरं. आणि महत्वाचं म्हणजे फुलाचं जर सर बघितलं तर वजन,
वजन चांगलं आहे, वजनाला चांगलं आहे.
बरोबर का?
हातात घेतल्यानंतर
आता त्या साईडला बघा ती फुलं उमललं तिथं. आता सर ही बघा, म्हणजे पूर्ण उमललं हे फुल, बरोबर का? हा, तर ह्याला वजन ग्रीनरी आहे आणि वजन पण आहे.
वजन आहे, क्वालिटी ग्रीनरी बघा,
आता हे समजा ताजच आहे भगवाच, बरोबर?
पूर्ण भगवा म्हणजे भगवाच वाटतोय, अजिबात त्याच्यामध्ये काही डिफिशियन्सी नाही.
डिप्रेशनच्या अजिबात जाणवत नाही, म्हणजे एकदम वजनदार, म्हणजे वजन गर यात सापडतं, बरोबर?
वजनदार आहे.
चालेल, म्हणजे तुम्ही इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करता. चालेल, म्हणजे खूप चांगला अनुभव आहे.
आपण त्यासाठी तर प्लॉट करतो. आपलं माहिती केंद्र इथंच आहे ना समोर.
बर,
आले की शेतकऱ्यांना दाखवतो, बघा माती कशी झाली आहे, प्लॉट कसं आहे, काय कसं आहे.
म्हणजे स्वतः राम सर जी सांगते ती स्व वापर स्वतः करा.
हा, तो वापर करतो आणि शेतकऱ्यांना बघायला प्लॉट डेमो म्हणून आपणच ठेवतो इथे.
क्षेत्र ठेवता
आपलं माहिती केंद्राचं इथंच आहे समोर आणि त्याच्या पाठीमागच प्लॉट आहे.
इथंच आहे समोर प्लॉट आहे. मग ही प्रत्येक केलंच पाहिजे, स्वतः वापर केल्याशिवाय दुसऱ्याला सांगता येत नाही. अनुभव हा महत्वाचा आहे, बरोबर. तुमचा इथं मोबाईल नंबर सांगा, शॉपचं नाव सांगा,
आपल्या माहिती केंद्राचं नाव आनंद ॲग्रो, बस स्टँड समोर, काशीळ,
चालेल, तालुका जिल्हा सांगा.
तालुका जिल्हा सातारा.
चालेल, धन्यवाद.